सर मॅडम ताई भाऊ दादा बाई, सर मॅडम ताई भाऊ दादा बाई.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना मित्रांनो? तर त्याचा असं आहे की मी व्यवसायानं फोटोग्राफर आहे. फोटोग्राफी व्यवसायामध्ये मी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचे, वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या लोकांचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंगचे काम करत असतो. आणि फोटोग्राफी बरोबरच माझा संदीप व्हिडिओ स्टुडिओज नावाचं एक युट्यूब चॅनल आहे. संदीप व्हिडिओ स्टुडिओज या माझ्या युट्यूब चॅनलवर मी सुरू केलेल्या कार्यक्रमात मी या नाशिक शहरामधील ज्या ज्या जोडप्यांचे लग्नाचे व्हिडिओ आणि फोटोग्राफीचे काम केले आहे, अशा जोडप्यांपैकी काही विनोदी जोडप्यांना म्हणजेच नवरा बायकोला अर्थात सर आणि मॅडमला मी माझ्या कार्यक्रमात बोलावणार. त्यांची अॅनिव्हर्सरी म्हणजेच लग्नाचा वाढदिवस केक कापून साजरा करणार. पण केक कापण्यापूर्वी सर मॅडम यांच्यासोबत आलेले त्यांचे भाऊ दादा ताईबाई यांच्याशी गप्पा मारणार. त्यांच्याकडून केक कापल्यानंतर लग्नामध्ये जसे उखाणे घेतात तसे उखाणे म्हणून घेणार. संदीप व्हिडिओ स्टुडिओज या माझ्या युट्यूब चॅनलवर आणि माझ्या या कार्यक्रमाला मी नाव दिले आहे सर मॅडम ताई भाऊ दादा बाई.
सर मॅडम ताई भाऊ दादा बाई.
मित्रांनो, माझ्याकडे जोडप्यांच्या विवाहाच्या तारखा होत्याच. मी त्यांच्याशी संपर्क केला. ज्यांनी ज्यांनी मला होकार दिला त्यांच्या सोयीनुसार मी त्यांना माझ्या स्टुडिओमध्ये बोलावले. तर आज माझे सर मॅडम ताई आणि भाऊ दादा बाई या कार्यक्रमामध्ये मी सर्वप्रथम पवार कुटुंबियांना बोलवलेलं आहे. आता पवार कुटुंबियांना स्पेशली बोलवण्याचं कारण असं आहे की मी माझ्या तरुणपणात माझ्या फोटोग्राफी व्यवसायाची सुरुवातच त्यांच्या लग्नापासून केली. चला तर मग आपण मस्तपैकी पवार कुटुंबियाशी गप्पा मारूया, धमाल करूया. तर सर्वप्रथम सर मॅडम, तुम्हाला तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
अहो, तुम्ही आमच्या पवार फॅमिलीचे, माझा चुलत भाऊ, माझा मामे भाऊ आणि आमच्या तायडीची ठाकरे फॅमिली, या सर्वांचे तुम्ही एक फॅमिली मेंबर झालात.
मी तुम्हाला दंडवत नमस्कार करते, कारण की गेली अनेक वर्षापासून आमच्या फॅमिलीत होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ तुम्हीच करतात, तर त्या संबंधांना माझा दंडवत नमस्कार.
Thank you ताई, thank you.
तुम्हाला आमच्या घरातल्या लोकांची फोटो काढण्याची इतकी सवय झाली आहे. तुम्हाला आठवतं का, एकदा आम्ही देवाची यात्रा करून आलो आणि माझ्या मुलाने तुम्हाला प्रसाद घेण्यासाठी फोन केला. तुम्ही चक्क कॅमेऱ्याचा सेट घेऊन घरी आला.
आठवलं आठवलं. अहो, त्यानं मला प्रसादाविषयी काही बोललाच नाही. मला वाटलं काहीतरी कार्यक्रमाचे फोटो काढायचे असतील म्हणून मी कॅमेरा घेऊन आलो.
मला वाटतं एक लॉकडाऊनचा पिरियड जर सोडला तर आमच्या घरी छोटे मोठे कार्यक्रम हे नेहमी होतच असतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमची फॅमिली किती मोठी आहे ती. आणि मला माझ्या महिन्याच्या पगाराच्या बजेटमध्ये किराणावाला, दूधवाला आणि त्याचबरोबर फोटोग्राफरच्या बिलाचीही मला तरतूद करावी लागते.
लॉकडाऊनवरून आठवलं, एकदा मी ताईच्या घरी काही कार्यक्रमानिमित्त फोटोग्राफी करायला गेलो होतो. त्यावेळेस ताईनं मला कोरोनावर एक कविता ऐकवली होती आणि ती कविता ऐकून मी इतका हसलो होतो. ताई, आमच्या प्रेक्षकांसाठी ती कविता ऐकवाल का?
नक्कीच. ज्या व्हायरसने व्यापला जगाचा कोना कोना, ज्या व्हायरसने व्यापला जगाचा कोना कोना, त्या व्हायरसचं नाव आहे कोरोना. भारत सरकारने निर्धार केला, भारत सरकारने निर्धार केला, घरात बसूनच कोरोनाला संपवायचं आहे ना. काही लोकांनी घरात राहून खूप खाऊन कोरोनाऐवजी किराणाच संपवला ना. काही पुरुषांनी पिझ्झा बर्गर बनवायला शिकले ना, तर काही बायका दारूच्या दुकानाबाहेर रांगेत उभं राहायला पण शिकल्या ना. आणि नीट ऐका बर का, आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठा हातभार हा दारू पिणाऱ्यांचा पण असतो, हे सुद्धा कोरोनामध्येच समजले ना.
वा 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 ताई, खूपच भारी. आणि म्हणूनच मी तुम्हाला दंडवत प्रणाम करतो ना.
वा वा.
आणि असं म्हणतात ना की 7 पिढ्या बसून खावं. लॉकडाऊन मध्ये मला वाटत होतं की 7वी पिढी आपलीच आहे की काय. घरातल्या लोकांचं डोकं शांत ठेवायचं असेल आणि घरातलं वातावरण जर प्रसन्न ठेवायचं असेल तर त्यासाठी एक रामबाण उपाय सांगू का?
प्लीज सांगा ना मॅडम.
काही नाही, घरातल्या लोकांच्या आवडीचे पदार्थ तयार करणं आणि त्यांना मनसोक्त खाऊ घालणं.
अगदी बरोबर. माझ्याही घरात बायकोने आवडीचे पदार्थ केले की बायकोबद्दल आपोआप माझ्या तोंडातून स्तुती निघते. त्यामुळे बायकोही खुश होते, घरातलं वातावरणही चांगलं राहतं आणि डोकंही शांत राहतं.
डोकं शांत राहण्यासाठी मी तुम्हाला एक रामबाण उपाय देतो. तुम्ही किती आईस्क्रीम खा, किती चांगले पदार्थ खा, किती थंड पदार्थ खा, पण खरा गारवा, खरी शांतता ही कधी मिळेल? जेव्हा बायकोचं डोकं शांत असेल ना तेव्हाच.
सर मॅडम ताई भाऊ दादा बाई.
वा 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 वा. सर आणि मॅडम, सुखी संसारासाठी किती चांगला उपाय सांगितला तुम्ही.
सुखी संसाराचं एक उदाहरण मी माझ्या घरातलंच देते. माझ्या सासू सासऱ्यांच्या लग्नाला इतकी वर्ष झाली, पण त्यांच्यातलं प्रेम काही कमी झालं नाहीये. ते अगदी सोबतच असतात, एकत्रच. ते कुठे फिरायला गेले तरी सोबत जाणार, चक्कर मारायला शेतात गेले तरी बरोबर जाणार. एकदा माझ्या सासऱ्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. माझ्या सासूबाई रात्रंदिवस तिथेच त्यांच्या सोबत होत्या. तेव्हा सासऱ्यांचा हात घट्ट पकडून बसायच्या. जणू एकमेकांचे हात पकडल्याने ते एकमेकांना ऊर्जाच देत होते.
हो का? आ, मला तर करंट बसला. अहो, माहोल थोडासा गंभीर झाला म्हणून आपला एक छोटासा विनोद केला मी. तुम्हाला सांगतो, आमच्या घरी असं गंभीर वातावरण तयार झालं की आम्ही दोघे हे असेच खेळ खेळत असतो.
आमच्या घरात एखाद्या गोष्टीवरून जर वाद झाला ना तर तो वाद आम्ही अगदी विनोदाने सोडवतो बघा, हो की नाही हो?
मी विदेशी कंपनीत नोकरी करत असताना
की यांच्या सुट्टीच्या दिवशी घरातल्या कामावरून आमच्यात वाद झाला. म्हणजे यांचं असं म्हणणं होतं की घरात पुरुषच बायकांपेक्षा जास्त काम करतात आणि माझं म्हणणं असं की पुरुषांपेक्षा बायका जास्त घरात काम करतात. आणि झालं, हा वाद मिटवण्यासाठी आमचं ठरलं की यांनी घरातली सगळी बायकांची कामं करायची आणि मी बाहेरची सगळी कामं माणसांची करायची.
मग त्या दिवशी आमची मोठी गाडी ती हिला धुवायला सांगितली. त्याच्यानंतर मोटारसायकल तिने धुवायला घेतली. मग नंतर बगीच्याचं कामही तिने केलं आणि वरती सिलिंग फॅन तो सुद्धा तिने साफ केला. आणि हे सगळं करून नंतर रात्री तिचे हातपाय दुखायला लागले तेव्हा तिला कळालं की माणसांची कामं काय असतात ते.
आणि तुमचं सांगू का, अहो भाज्या चिरताना, कांदा चिरताना गोळ्यातनं गळागळा पाणी येत होतं, तेव्हा मात्र आपले सारखं बेसिनमध्ये जाऊन तोंड धुत होते. आणि एवढंच नाही तर घर वाकून झाडल्यामुळे रात्री आई आई बाई बाई कंबर दुखतं कंबर दुखतं म्हणून ओरडत बसले होते. नाहीतर काय.
जेनो काम तेनो थाय, बीजा करे सो गोता खाय.
अगदी बरोबर.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की संसाराचे ओझे वाहताना स्त्री आणि पुरुष दोघांनाही सारखे श्रम करावे लागतात. सर आणि मॅडम, तुम्हाला आठवतंय का तुमच्या लग्नाच्या वेळी स्टेजवर मी फोटो काढत असताना नवऱ्याकडील नातेवाईकांचं आणि नवरीकडील नातेवाईकांचं नाचण्यावरून एकमेकांना चिडवाचिडवी चालली होती?
हो, अगदी आठवते.
नवऱ्याचे नातेवाईक म्हणायचे आमचा डान्स भारी झाला, नवरीकडचे नातेवाईक म्हणायचे आमचा डान्स भारी झाला. आणि हे सर्व होत असताना ताईनं स्टेजवर नवरीकडील नातेवाईकांवर एक विनोदी गाणं म्हटलं होतं, आठवतं का?
अरे हो, आमच्या तायडीला तिने हिच्या नातेवाईकांची टिंगल टवाळी करण्यासाठी एक छानसं गाणं रचलं होतं. आमच्या तायडीला आहे ना, हे शब्द गाण्याची सुचतातही खूप छान आहे. तिला सुचतातही आणि ती तिचे गाणे खूप छान तयार करते.
तर सर मॅडम, या कार्यक्रमामध्ये घडलेला प्रसंग नुसता सांगायचा नाही, तर तो प्रत्यक्ष करून दाखवावा लागतो.
मग
तर तयार?
येस.
चला.
सर मॅडम ताई भाऊ दादा बाई.
वहिनी, मी ते विनोदी गाणे म्हणते, पण जर काही चुकलं तर लहान समजून माफ करा हा.
हो बरं.
नवरदेव राजा झिंगाट नाचला, नाचोले वहिनींच्या मामा मामीला. नवरदेव राजा झिंगाट नाचला, नाचोले वहिनींच्या मामा मामीला. फुगडी घातली ढेरी हलवली, फुगडी घातली ढेरी हलवली, त्यांच्या नाचण्यात नाही छान. आज ताईचा मान, आज ताईचा मान, आज ताईचा मान. नवरदेव राजा झिंगाट नाचला, नाचवलं वहिनींच्या भावा बहिणींना. नवरदेव राजा झिंगाट नाचला, नाचवलं बहिणींच्या भावा बहिणींना. माकड उड्या मारता घरा घरा फिरता, माकड उड्या मारता घरा घरा फिरता, नाचच यांचा घाण. आज ताईचा मान, आज ताईचा मान, आज ताईचा मान. नवरदेव राजा झिंगाट नाचला, नाचवले वहिनींच्या आई बाबांना. नवरदेव राजा झिंगाट नाचला, नाचवले वहिनींच्या आई बाबांना. भानही सुटले ढोलही फुटले, भानही सुटले ढोलही फुटले. आज ताई ही नाचून बेभान, आज ताईचा मान, आज ताईचा मान, आज ताईचा मान.
अहो ताई ही नाचली छान, पण आज सर मॅडमचा मान, चला केक कापूया छान.
वा छान.
सर मॅडम, पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, तुमच्या लग्नाचा वाढदिवस आपण केक कापून साजरा करूया, प्लीज.
धमाल विनोदी मैफिल सजवील, नात्यांमधील गोडवा वाढवील. धमाल विनोदी मैफिल सजवील, नात्यांमधील गोडवा वाढवील. अरे बाबा, टेन्शन सारे सर्वांचे दूर पळवील.
खरंच आजच्या ह्या कार्यक्रमामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला.
नक्कीच. सर मॅडम, आपल्या या कार्यक्रमाचा शेवट तुम्हाला एक विनोदी उखाणा घेऊन करायचा आहे. मग घेताय ना उखाणा?
हो तर ऐका हा. पावशर रवा पावशर खवा, पावशर रवा पावशर खवा, यांचं नाव घेते अगोदर 1000 रुपये ठेवा.
क्या बात आहे, क्या बात आहे. सर, आता तुम्हाला उखाणा घ्यायचा.
अरे, कोणतंही काम करायला मी खात नाही भाव, कोणतंही काम करायला मी खात नाही भाव, उखाणा घ्यायच्या अगोदरच हिने केकवर मारला ताव.
क्या बात आहे. तर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. तुम्ही इथं आलात, आपल्याला खूप मजा आली, धमाल आली. परमेश्वर करो तुमचं कुटुंब नेहमी असा आनंदी आणि सुखी राहो, हीच माझी भगवंताकडे प्रार्थना.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
मग काय मंडळी, मजा आली ना? चला तर मग पुन्हा एका नवीन कुटुंबाशी संवाद साधायला, त्यांच्याशी विनोद, गप्पा आणि मनोरंजनाची मैफिल सजवण्यासाठी बघत रहा माझं YouTube channel Sandeep video studio. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पाहत रहा माझा कार्यक्रम ज्याचं नाव आहे सर मॅडम ताई भाऊ दादा बाई. धन्यवाद.
हा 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 हा. सर मॅडम ताई भाऊ दादा बाई, सर मॅडम ताई भाऊ दादा बाई.